पार्लमेंटमध्ये एक खासदार उभा राहतो आणि तो धडा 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 हनुमान चालिसा म्हणतो आणि त्याचे कॉलमचे कॉलम छापून येतात. हे काही क्वालिफिकेशन असू शकतं? एखाद्या लोकप्रतिनिधीचे हनुमान चालिसा पाठ असणे हे क्वालिफिकेशन कसे असू शकते? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रहमानिर्रहीम, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रहमानिर्रहीम, लीला लीला लीलल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह. या बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रहमानिर्रहीम, लीला लीला लीलल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रहमानिर्रहीम, लीला लीला लीलल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह. चांगलं असे ताकदीनं म्हणा. sushama andhare hindu विरोधी आहे, sushama andhare hindu विरोधी आहे, sushama andhare.
देख रहा है ना विनोद, या आहेत sushama andhare आणि यांचं म्हणणं असं आहे की संसदेमध्ये हनुमान चालिसा म्हणणं हे क्वालिफिकेशन कसं काय असू शकतं? मग जाहीर सभांमध्ये लीला लीला लीलल्ला म्हणणं हे क्वालिफिकेशन कसं काय असू शकतं? कारण sushama andhare यांनी जे लीला लीला लीलल्ला म्हटलेलं आहे ते खरं तर कुराणातल्या कुठल्याही कलमामध्ये नाही. लीला लीला लिल्लल्ला हे गाणं आहे, ही कुराणातली कुठलीही कलमा नाही. कुराणातली कलमा काय आहे? ला इला इल्लल्लाह. sushama andhare काय म्हणतात? लीला लीला लिल्लल्ला. यावर मुसलमान काहीही बोलणार नाहीत, कारण त्यांना त्यांच्या धर्माचा अशा प्रकारे अपमान झालाय हे लक्षात पण येत नाही. आलेलं जरी असेल तरी ते यावर काहीही बोलणार नाहीत, कारण त्यांना हेच पाहिजे आहे की काहीही करून hindu लोकांनी लीला लीला लिल्लल्ला म्हटलं पाहिजे. sushama andhare यांची सुद्धा हीच अपेक्षा आहे. त्याच्याचमुळे लीला लीला लिल्लल्ला म्हटल्यानंतर sushama andhare म्हणतात, अरे तुम्ही पण जोरदार म्हणा की. पण sushama andhare यांच्या दुर्दैवाने कोणालाही लीला लीला लिल्लल्ला हे गाणं तिथे म्हणता आलं नाही आणि कोणीच ते म्हटलेलं नाही. मूळ मुद्दा काय आहे, मूळ विषय काय आहे? sushama andhare म्हणतात की मी हिंदुद्वेषी आहे का, मी हिंदुद्वेषी आहे का? तर हो, तुम्ही हिंदुद्वेषी आहात हे या व्हिडिओमधून तुम्हाला कळणार आहे. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अंधारेबाई तुम्ही सुद्धा मन लावून नक्की ऐका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया थेट आपल्या विषयाला, आपल्या आजच्या मूळ व्हिडिओला, मूळ मुद्द्याला, sushama andhare यांच्या लीला लीला लिल्लल्ला या गाण्याला. sushama andhare यांना हेच दाखवून द्यायचं आहे की त्या muslim धर्माचा कसा आदर करतात आणि त्यांना muslim धर्मातले रीतिरिवाज सुद्धा किती छान प्रकारे माहीत आहेत. मात्र हे सांगत असताना त्या अत्यंत धादांत खोटं बोलतात आणि त्या चुकीच्या कलमा वाचतात, चुकीच्या कलमा म्हणून दाखवतात. ज्या प्रकारे आम्ही सांगितलं की कुराणामध्ये लीला लीला लिल्लल्ला नावाचा अजिबातच शब्द नाही. कुराणामध्ये जेव्हा अजान म्हटली जाते किंवा कुराणामधल्या कलमा म्हटल्या जातात तेव्हा ला इलाह इल्लल्लाह मोहम्मद रसूल या allah असं म्हणतात. आता तुम्हीच सांगा, यामध्ये लीला लीला लिल्लल्ला कुठून आलं बरं? म्हणजे sushama andhare यांनी स्वतःची बौद्धिक क्षमता लढवून कुराणामध्ये सुद्धा लीला लीला घुसडलेला आहे. आता मुसलमानांना अंधारेबाईंनी कुराणामध्ये लीला लीला घुसडलेली आहे हे काय मुसलमानांना कळलेलं नाहीये का? तर त्यांना कळलेलं आहे, पण त्यांना ते चालतं, कारण ते सोयीचं राजकारण करतात. त्यांचं धर्मकारण सुद्धा हे सोयीचंच आहे. एकीकडे वारकऱ्यांवर टीका करायची, वारकरी संप्रदायाच्या संतश्रेष्ठांवर टीका करायची आणि दुसरीकडे मुस्लिमांचं लांगुल चालन करत लीला लीला लिल्लल्ला सारखं काहीतरी बावळट सारखं बोलायचं आणि असं दाखवून द्यायचं की बघा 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 मी किती आदर करते या समाजाचा, या धर्माचा आणि मला किती ज्ञान प्राप्त झालेलं आहे कुराणाचं. तर मॅडम तुमच्या माहितीस्तव सांगतो, खरं तर तुम्हाला मॅडम म्हणणं सुद्धा चुकीचं आहे हो, पण चला हरकत नाही, बाई आहात म्हणून इंग्रजीमध्ये बाईला मॅडम म्हणतात म्हणून आम्ही तुम्हाला मॅडम म्हटलो. तर अंधारेबाई, तुम्हाला कदाचित हे माहीत नसेल की muslim धर्मामध्ये ह्या muslim महिलांना मस्जिदमध्ये जाण्यासाठी परवानगी नाही आहे बरं का, आणि त्यावर कधीतरी अंधारेबाईंनी प्रकाश टाकावा अशी आमची अपेक्षा आहे. खरं तर ते होणं शक्यच नाही आहे, कारण दोनच दिवसांपूर्वी शिंदे सेनेच्या रणरागिणी ज्योतिताई वाघमारे यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे की बाईंच्या आडनावाप्रमाणेच बाईंच्या डोक्यामध्ये अंधार पसरलेला आहे. खरं तर या अगोदर आम्ही सुद्धा एक दोन वेळा जेव्हा या बाईंवर व्हिडिओ बनवला होता तेव्हा आम्ही यांचा उल्लेख अक्का असा केला होता. मात्र आमच्या महाप्रपंचच्या काही प्रेक्षकांना तो शब्द अजिबातच आवडला नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की जी बाई आपल्या धर्मावर इतकी गलिच्छ टीका करते, जी बाई आपल्या देवी देवतांवर घाणेरड्या भाषेमध्ये बोलते, त्या बाईला अक्का का म्हणावं? आणि कुठेतरी आम्हाला हा विचार पटला आणि आम्ही आमच्या प्रेक्षकांच्या विचारांचा नेहमीच आदर करत असतो आणि त्या विचारांचा आदर करत यानंतर सुद्धा आम्ही कधीही अंधारे बाईंना अक्का म्हणणार नाही, आम्ही त्यांना अंधारे बाईच म्हणणार आहोत. एखाद्या बाईला बाई म्हणणे हा अपमान असूच शकत नाही, तिला सर्वमान्यपणे सर्वसामान्यपणे बाई असंच संबोधलं जातं. त्यामुळे अक्का न म्हणता इथून पुढे sushama andhare बाई असं आपण म्हणूया. तर या बाईंनी एकदा आपल्या भाषणामध्ये असं सांगितलं होतं की नवरात्रामध्ये hindu स्त्रिया उपवास करतात, त्या चप्पल घालत नाही, पलंगावर झोपत नाहीत का? तर म्हणे आई बसली. आई बसली या शब्दाचा घाणेरडा अर्थ लावत बाईंनी जे अकलेचे तारे तोडलेले होते त्यामुळे तमाम hindu महिला भगिनींच्या, आमच्या माता भगिनींच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, जी जखम आजही खोलवर मनामध्ये कुठेतरी आहे. या गोष्टीचं पापक्षालन व्हावं म्हणून या बाई कोल्हापूरला गेल्या आणि कोल्हापूरला अंबाबाईच्या गाभाऱ्यामध्ये उभं राहून आरतीचं ताट हातात घेऊन त्यांनी अंबाबाईची आरती केली. मात्र असं आरती करून यांचं पापक्षालन होणार नाहीये, कारण पुढे जाऊन यांनी आपल्या संतश्रेष्ठांचा सुद्धा खूप गंभीर अपमान केलेला आहे. अरे तुम्ही रेड्यांना शिकवलं रे, माणसांना शिकवलं का? असं यांनी कोणाबद्दल बोललंय? तर संत श्रेष्ठ माऊलींबद्दल. अहो, अवघे विश्वची माझे घर म्हणणाऱ्या संत श्रेष्ठ माऊलींबद्दलचे हे या बाईंचे विचार. आज ही दोन वारकरी एकमेकांच्या समोर आल्यानंतर एकमेकांच्या पाया पडत माऊली कसे आहात असं म्हणतात. हो, काय तो उच्च विचार आहे आमच्या संतश्रेष्ठांनी आम्हाला दिलेला, आणि कुठे ही बाई त्या संतश्रेष्ठांवर माऊलींवर टीका करते. आता तुम्ही म्हणाल की हा मुद्दा तर तसा फार जुना आहे, मग हा आत्ता काढायची गरज काय? आत्ता यासाठी काढायचा आहे, त्याचं कारण असं आहे की आता लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आपण बघितलंच की बाई uddhav thackeray यांच्या मंचावर जाऊ जाऊ सभांमधून लीला लीला लील्लल्ला हे गाणं म्हणत होत्या, आणि आता विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर सुद्धा यांचं लीला लीला लील्लल्ला हे गाणं जोरात वाजणार आहे. पण जे कोणी muslim हा व्हिडिओ बघत असतील त्यांना तरी हे पटतंय का की ह्या बाई मंचावर जातात आणि लीला लीला लीलल्ला म्हणतात? खरं तर तुम्ही ह्या सगळ्यांनी मिळून म्हणजे muslim बांधवांनी मिळून ह्या गोष्टीवर आक्षेप घेतला पाहिजे की बाई तुम्हाला जर अजान म्हणता येत नाही, तुम्हाला जर कुराणातल्या कलमा म्हणता येत नाहीत ना, तर गप्प बसा बरं का, आमच्या धर्माचा अपमान करू नका. पण नाही, सध्या हे लोक करणार नाहीत का? कारण ह्यांना भारतीय जनता पक्ष नको आहे आणि भारतीय जनता पक्ष संपावा म्हणून हे कुठल्याही थराला जाऊ शकतात. आम्ही ते कधीही करू शकत नाही. आमच्या धर्माचा आणि आमच्या संतश्रेष्ठांचा जर कोणी अपमान केलेला असेल तर तो अपमान आम्ही कधीही विसरणार नाही. फक्त हे मुसलमानच कट्टर असतात असं नाही, hindu यांच्यापेक्षाही जास्त कट्टर असतात. तुम्ही सुद्धा कट्टर hindu असाल मित्रांनो तर कमेंटमध्ये जय shriram लिहायला अजिबात विसरू नका. मुख्य मुद्दा असा आहे की बाईंनी जो प्रश्न उपस्थित केलेला होता की संसदेमध्ये हनुमान चालीसा म्हणणं हे एखाद्याचं क्वालिफिकेशन असू शकतं का, त्याचप्रमाणे जाहीर सभांमधून लीला लीला लीलल्ला हे गाणं म्हणणं एखाद्याचं क्वालिफिकेशन असू शकतं का? लीला लीला लीलल्ला हे गाणं म्हटल्यानंतर तुमचा आदुबाळ कदाचित तुमच्यावर खुश होईल, तुमचे उद्धव साहेब तुमच्यावर खुश होतील, आम्ही खुश होणार नाही. आम्हाला तुमच्या त्या लीला लीला लीलल्ला गाण्याशी काहीही देणं घेणं नाहीये. या बाई येऊन जाऊन DEVENDRA FADANVIS यांचा राजीनामा मागतात का? तर यांचं म्हणणं असं आहे की DEVENDRA FADANVIS यांना राज्य सांभाळता येत नाहीये. बरं, ही टीका कोण करतंय? ज्या बाईला आपलं घर आणि आपला संसार सांभाळता आलेला नाही ती बाई म्हणते की सरकारला राज्य सांभाळता येत नाहीये तेव्हा सरकारने राजीनामा द्यावा आणि पाय उतार व्हावं. हे कोण बोलतंय? तर ह्या बाई. काय बोलावं याला? शतकातला हा सगळ्यात मोठा विनोद आहे मित्रांनो. आता या वाक्यावरून अनेक जणांची गाडी लगेच नरेंद्र मोदी यांच्यावर घसरण्याची शक्यता आहे. लगेच म्हणायला सुरुवात करतील की मोदींनी नाही का बाई सोडली, बायको सोडली आणि कसा एकटे एकटेच राहतात. अहो, नरेंद्र मोदी आणि यशोदाबेन यांचा डिव्होर्स झालेला नाही, घटस्फोट झालेला नाही आणि ते दोघेही एकमेकांच्या संमतीने विभक्त राहत आहेत. बरं, यशोदाबेन विभक्त राहून देखील पतिधर्माचं पूर्ण पालन करतात आणि नरेंद्र मोदी सुद्धा एकवचनी एकपत्नीप्रमाणेच आपलं जीवन व्यतीत करत आहेत. नरेंद्र मोदी यांनी देखील केवळ समाजसेवेसाठी, समाजाचं काम करावं यासाठी संसारामधून वेगळं होऊन लोकांसाठी काम करायला सुरुवात केली आणि हे करत असताना सुद्धा त्यांनी दुसरं लग्न केलेलं नाही किंवा यशोदाबेन यांना सुद्धा त्यांनी फारकत दिलेली नाही.
हा या दोघांमधला मुख्य फरक आहे. तेव्हा नरेंद्र मोदी यांच्यावर बोलण्या अगोदर बाईंनी आपला संसार अर्धवट का सोडलेला आहे याचा सुद्धा थोडासा अभ्यास करा आणि मग बोला. आता अनेक जण असाही प्रश्न उपस्थित करतील की एखाद्या महिलेबद्दल बोलणं तुम्हाला असं शोभतं का? तर जी महिला आमच्या देवी देवतांबद्दल, आमच्या संतश्रेष्ठांबद्दल अत्यंत पातळी सोडून बोलते त्या बाईबद्दल आम्ही किती सभ्य बोलावं अशी तुमची अपेक्षा आहे, ते तरी किमान तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला कळवा, म्हणजे आम्हाला सुद्धा कळेल की आम्ही कोणत्या भाषेमध्ये यांच्याशी बोलावं. आम्हाला तरी सध्या असंच वाटत आहे की आम्ही जे बोलत आहोत ते अत्यंत सुसंस्कृतपणे आणि सभ्यपणेच बोलत आहोत. आमच्या कुठल्याही बोलण्यामध्ये शिवीगाळ नाहीये किंवा असभ्य बोलणं नाहीये, अश्लाघ्य अश्लील बोलणं तर अजिबातच नाही. त्याचं कारण आहे हरीचं नाव ज्याच्या मुखातून निघतं त्याच्या मुखामधून शिव्या सहसा लवकर बाहेर पडत नाहीतच. त्यामुळे आम्हाला असं अजिबातच वाटत नाही की आम्ही यांचा अपमान केलेला आहे. उलट आमची धारणा तर अशी आहे की आम्ही अत्यंत परखडपणे मत मांडलेलं आहे आणि बाईंबद्दल आम्ही आमचं जे वैयक्तिक मत आहे तेच मांडलेलं आहे. तुमचं जे काही वैयक्तिक मत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडू शकता. मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. काहीच सबस्क्रायबर बाकी उरलेले आहेत मित्रांनो, BHARAT प्रपंचचा 1000 सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण होण्यासाठी बस तेवढा एक टप्पा आम्हाला पूर्ण करून द्या आणि बघा तिथून पुढे कसे धडाधड सणसणीत व्हिडिओज हिंदीतून आम्ही तुमच्या सेवेमध्ये सादर करू. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. sushama andhare बाई यांनी नवीनच निर्माण केलेल्या लीला लीला लिल्लल्ला या गाण्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेनं वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे, जय shriram.